नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर आढावा घेणारच आहोत, मात्र त्याआधी वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पुण्यातील सहा प्रकाशन संस्थानांचा प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या हस्ते सन्मान. मोदी सरकार आदिवासींच्या हक्कांचं रक्षण करण्यात अपयशी ठरलं, राहुल गांधी यांचा आरोप. लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी सरकार कटिबद्ध, मंत्री गुलाबराव पाटील यांचं विधान. आणि प्रयागराजमध्ये बुलडोझरची कारवाई अमानवीय, सुप्रीम कोर्टाचा आदेश. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आता आपण पाहूयात बातम्या विस्ताराने. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या प्रक्रियेत मराठी प्रकाशकांचं मोलाचं योगदान आहे. पुस्तकं प्रकाशित करण्याच्या प्रक्रियेतून प्रकाशकांनी मराठी भाषेचा आवाका विस्तारण्यासाठी बजावलेल्या भूमिकेबद्दल विदिशा विचार मंच आणि कोहिनूर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील सहा प्रकाशन संस्थांचा प्रातिनिधिक सन्मान करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम शनिवारी दिनांक पाच एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला असून ज्येष्ठ साहित्यिक आणि मराठी भाषा अभिजात दर्जा समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती विदिशा विचार मंचकडून देण्यात आली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर आदिवासींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केलाय. केंद्र सरकार वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करत नाही, ज्यामुळे लाखो आदिवासी कुटुंबियांना त्यांच्या जमिनीवरून बेदखल होण्याचा धोका आहे. आदिवासींना त्यांच्या जल, जंगल आणि जमिनीवर अधिकार मिळावेत म्हणून काँग्रेस सरकारने दोन हजार सहा मध्ये हा कायदा केला होता. परंतु मोदी सरकारच्या दुर्लक्षामुळे अनेक आदिवासींचे जमिनीचे दावे कोणत्याही चौकशीशिवाय नाकारण्यात आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. लाडकी बहीण योजना बंद होणार नसून लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं मत जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलंय. अजित पवारांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी होऊ शकत नाही हे सत्य असून कर्जमाफी केली नसली तरी त्यांच्या अंगीकृत योजना आणि सवलती देणं सरकारकडून सुरू असल्याचं मंत्री पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
हे बघा, लाडकी बहीण योजना जर बंद व्हायची असती तर ती मागच्या काळातच बंद झाली असती. निवडणुका संपल्यावर सुद्धा लाडकी बहिणीची योजना या ठिकाणी सुरू आहे आणि मी आपल्याला खात्री देतो की सरकार हे कटिबद्ध आहे लाडक्या बहिणीचा या ठिकाणी हप्ता देण्याकरता. पण आता शेवटी राजसाहेबांचं कामच आहे, जे बोलायचं आहे ते बोलायचं, पण ते शेवटपर्यंत बोललं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
भाऊ, राज ठाकरे असंही म्हणाले की निवडणुकीच्या तोंडांवर कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण आता म्हणतायत की पैसे भरा
हे बघा, कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि आजच्या आज ते कर्जमाफी होईल असं कोणतंही सरकार नाही आहे. आज नाही उद्या पुढच्या वर्षी. ते जे बोलायचं होतं पवार साहेबांनी तेच सांगितलं की बाबा कर्जमाफी यावर्षी होऊ शकत नाही आणि ते सत्य बोलणं काही चुकीचं नाही आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जरी कर्जमाफी केली नसली तरी त्याच्या अंगीकृत ज्या योजना आहे, ज्या सवलती आहे ते सरकार करत आहे.
सुप्रीम कोर्टाने प्रयागराजमधील चार वर्षांपूर्वीच्या बुलडोझर कारवाईला अवैध आणि अमानवीय ठरवलंय. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने आदेश दिलाय की देशात कायद्याचं राज्य आहे, नागरिकांच्या डोक्यावरील छत असं काढलं जाऊ शकत नाही. घरं ज्या पद्धतीने पाडले ते संविधानिक मूल्य आणि कायद्याचं उल्लंघन आहे आणि त्यामुळेच प्राधिकरणाने प्रत्येक याचिकेकर्त्याला दहा दहा लाख रुपये भरपाई द्यावी. या आदेशाने उत्तर प्रदेश सरकारला ही मोठी चेपराक बसवल्याचं सांगण्यात येत आहे. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची ही महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करत इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा prashant koratkarचा जामीन अर्ज काल कोल्हापूर न्यायालयाने पुन्हा एकदा फेटाळलाय. त्यामुळे कोरटकरचा कळंबा जेलमधील मुक्काम आता वाढला असून पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला आता न्यायालयीन कोठडीची सुनावणी होती. त्यानंतर कोरटकरला सुरक्षेच्या कारणास्तव कळंबा मध्यवर्ती कारागृहातील अंडरसेलमध्ये ठेवण्यात आलाय. कोल्हापूर न्यायालयात काल दोन्हीकडील वकिलांनी युक्तिवाद केल्यानंतर कोरटकरला न्यायालयाने जामीन नाकारल्यामुळे कोरटकर आज सत्र न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
ओके. अ, आज prashant koratkar यांचा जामीन अर्ज माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे. या बाबतीत आमचे म्हणजे मूळ फिर्यादी इंद्रजित सावंत यांच्यातर्फे असीम सरोदे आणि टीम आम्ही जे युक्तिवाद केले ते कन्सिडर कोर्टाने कन्सिडर केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे मेन युक्तिवाद असे होते की तो वारंवार अ, कोर्टाला चुकीची माहिती देत आहे, खोटी माहिती पसरवत आहे. एक महिना तो जवळजवळ कोर्टापासून लांब म्हणजे अ, वारंवार ठिकठिकाणी त्याचे पत्ते बदलून राहत होता, कोर्टापासून दूर पळत होता. त्याच्यानंतर त्याने जी काय वेळोवेळी माहिती दिलेली आहे ती सुद्धा माहिती चुकीची पद्धतीने मिसगाईड करून दिलेली आहे. आणि ह्याच्यानंतरही तो जेव्हा जामिनावर बाहेर येईल त्यावेळेस एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून अ, कोर्टाने आज अ, त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
आता तो त्याच्याकडे काय पर्याय आहे?
हो हो त्यांच्यासमोर कायद्याने तो पर्याय ओपन केलेला आहे आणि तो सदरची ऑर्डर चॅलेंज करू शकतो.
आपल्या बाजूने युक्तिवाद करताना तो फरार होईल शक्यता इथे व्यक्त केली गेली. काय नेमकं त्याबद्दल?
हो, एक महिनाभर ते कोर्टासमोर येण्यास टाळाटाळ करत होता. याचा अर्थ ह्याच्याही पुढे त्याला जामीन मिळाला असता तर तो फरार नक्कीच होण्याचे चान्सेस आहेत, एव्हिडन्स टॅम्पर करायचे चान्सेस आहेत. या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, कारण अजूनही इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेली नाहीये, बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर येणं बाकी आहे आणि जर तो जामिनावर मुक्त झाला तर बऱ्याच गोष्टी तेवढ्या ट्रान्सपरंटली समोर येणार नाहीत आणि नक्कीच त्याचा अ, या कामकाजावर परिणाम होईल. या गोष्टीचा विचार करता जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
आमदार सुरेश धस हे बावीस वर्ष आमदार असून त्यांचं बोलणं सडेतोड असतं. बीड जिल्ह्यातील अनेक अवैध गोष्टी आमदार सुरेश धस यांनी उघडकीस आणल्यात, म्हणून त्यांच्या जीवाला आता धोका निर्माण झाला असून त्यांना संरक्षण देण्यात यावं असं मत खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय. मुख्यमंत्र्यांनी बीडमधील घटना आणि आमदार सुरेश धस यांच्या संरक्षणाकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं असल्याचं देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी यावेळी सांगितलंय.
हे बघा, आदरणीय सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे one of the biggest leader in Beed. त्याच्यामुळं ते गेली बावीस वर्ष झालं राजकीय जीवनामध्ये काम करत असेल, पंचवीस तीस वर्षापासून गेली बावीस वर्षे ते एम एल सी आणि एम एल ए आहेत. ते बोलताना विचारपूर्वक बोलतील, अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांना काहीतरी जाणवलं असेल किंवा माहिती मिळाली असेल त्यावेळेस ते बोलले असतील. मी त्यांनी काय बोलले हे ऐकलं नाही, पण आपल्या म्हणण्यानुसार जर त्यांनी तसं बोलले असतील तर नक्कीच असं काहीतरी असेल आणि ते बेजबाबदारपणे बोलणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या जर असं काही असेल तर त्यांना पोलीस प्रशासन असेल, एस पी साहेब असतील, यांनी सुद्धा संरक्षण देण्याची सुद्धा गरज आहे. आणि याच्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गृह खातं त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी सुद्धा गांभीर्यानं बघण्याची गरज आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत बाईक टॅक्सीला आता परवानगी देण्यात आली असून राज्यात केवळ ई बाईक टॅक्सीला परवानगी असणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. ई बाईक टॅक्सीसाठी राज्य सरकारच्या वतीने दहा हजार रुपये अनुदान देखील देण्यात येणार आहे. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात.
प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टतर्फे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्यात येत असून व्यवस्थापन समितीने यास मान्यता दिली आहे. राज्यातील मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत करणे, मुलींना सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करणे यासाठी श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टतर्फे शासकीय रुग्णालयात जन्मास आलेल्या बालिकांच्या नावाने दहा हजार रुपयांचं फिक्स डिपॉझिट आईच्या बँक खात्यावर ठेवण्याबाबतची योजना प्रस्तावित करण्यात आली आहे. पुढची बातमी पुणे जिल्ह्यातून. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर तालुक्यातील व्याळी येथे जिल्हाध्यक्ष केसरी bailgada sharyat पार पडली. यात सुंदर आणि प्रधान या बैलजोड्याने पहिला क्रमांक मिळवत तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं पारितोषिक देखील पटकावलंय. या स्पर्धेचं आयोजन प्रदीप गारटकर मित्रपरिवाराकडून करण्यात आलं होतं. जळगाव एमआयडीसी परिसरातील गोडाऊन फोडून आठ लाख पस्तीस हजार रुपयांचा माल चोरणाऱ्या टोळीला एमआयडीसी पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच अटक केली आहे आणि या कारवाईत चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्स या कंपनीच्या गोडाऊनचं शटर तोडून चोरट्यांनी एकाहत्तर गोण्या मसाल्यांचा साठा चोरला होता. पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे यांच्या पथकाने तातडीने तपास करत आरोपींना ताब्यात घेऊन हा संपूर्ण माल जप्त केल्याची माहिती मिळते. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.